नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 195 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 261 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,240 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,300 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 25 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,103 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली फक्त 4 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,475 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.